नमस्कार दर्शको, मी निखिल तुम्हा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या बदलापूरच्या फेसबुक लाईव्हमध्ये. आता जशी आपल्याला की माहिती दिवाळी जवळ येते, पण आपल्याला बदलापूर पालिकेचा अजब गजब कारभार पाहायला मिळतोय. आता आपण आहोत यस बँकेच्या समोर आणि हा जो रोड तुम्हाला दिसतोय इथे सर्वत्र धुळीचं साम्राज्य पसरलं होतं. म्हणजे रस्त्याने सगळीकडे धूळ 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 आणि त्याच पार्श्वभूमीवर नगरपालिकेने इथे सगळीकडे बघा हे जे पेवर ब्लॉक आहे ना हे सगळे नवीन बसवलेत. हे बघा, हे सगळे नवीन बसवले होते प्लेअर बॉक्स, हे सगळे नवीन बसवले प्लेअर बॉक्स. आणि त्यानंतरच दोनच दिवसामध्ये नगरपालिकेचा हा अजब गजब कारभार आपण बघतो. हे सगळं नगरपालिकेने परत काढल्या बाहेर. अगदी दोन दिवसावर दिवाळी आली आणि हा नगरपालिकेचा कारभार बघा. हा आधी तरी जे प्लेअर बॉक्स बसवले तेव्हा तरी जरा बरं दिसत होतं, पण हे नगरपालिकेने ठिकठिकाणी केलंय. अगदी भूषण खाणावळीच्या बाजूलाच आहे. हे बघा, तुमचं मत मांडत चला, तुम्हाला काय वाटतं, हा हे कितपत योग्य आहे की एका बाजूला कोट्यवधी खर्च करायचा आणि सगळीकडे हे फ्लेवर बॉक्स त्यांनी बसवलेले आहेत आणि दोनच दिवसानंतर बसवल्या बसवल्याच्या दोनच दिवसानंतर परत काढण्यात आले आणि सगळीकडे हे बघा बरोबर हे यस बँकेच्या समोर आहे, बरोबर यस बँकेच्या समोर. आणि मंडळी हे फक्त इथेच नाही, हे असं प्रत्येक ठिकाणी, हे फक्त आम्ही तुम्हाला यस बँकेच्या समोरचं दाखवतो, पण तुम्ही आता बघणार ना या रस्त्याने तुम्ही जाणार तर हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असंच पाहायला मिळणार आहे. हे बघा, नगरपालिकेने कोट्यवधीचा खर्च करून इथे सगळं हे नवीन काम केलं होतं की बाबा इथली धूळ कमी होईल, रोडावरची सर्व धूळ जी कमी होणार आहे, पण ते तर राहिले एकाच बाजूला आणि एवढा सगळं खर्च करून परत ते खराब करण्यात आले. हे बघा, म्हणजे परत ते सगळं जे काम आहे ते परत त्यांनी खोदलंय आणि परत काम चालू आहे.
म्हणजे मंडळी, हे कितपत योग्य आहे अं, तुम्ही सांगत चला आम्हाला. आणि हा नगरपालिकेचा कारभार अं, तुम्हाला तरी पटतोय का? कारण एकीकडे एवढा खर्च करायचा आणि त्या खर्चावर परत अं, पुन्हा काम करायचं, परत तो चांगला बनवलेला जे आहे ते परत अं, मोडून काढायचा आणि हा इतका सगळा खर्च जो केला आहे नगरपालिकेने तो संपूर्ण वाया गेलाय. हे बघा, आता हे फोडणार आणि इथे परत आता तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या नक्की देत चला. आणि अं, तुमच्याही विभागामध्ये असं कुठे समस्या असेल तर आम्हाला नक्कीच कमेंटच्या द्वारे सांगत चला. आम्ही नक्कीच तिथपर्यंत तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि जे तुमच्या समस्या आहे ते नगरपालिकेपर्यंत, नगर परिषदपर्यंत आम्ही मांडत राहू. अं, पाहत राहा आपले बदलापूर. निखिल सर, धन्यवाद.